Welcome to Kokan book मित्रांनो, आणि तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे कर्नाटकच्या बॉर्डरला, म्हणजे अगदी दोनशे अकरा किलोमीटरचा प्रवास करून चिपळूण टू सलगर. आणि सलगरला काय यायचं कारण विशेष म्हणजे आपल्याला एक नवीन खरेदी करायचं आहे वासरू, जे बैलगाडी शर्यती शर्यतीसाठी पाहिजे. आणि सल सलगर याच्यामध्ये पाहिलं तर तुम्हाला खूप चांगली वासरं पाहायला मिळतात. अनेक नामवंत बैल देखील आज सलगरमधले आपल्याला पाहायला मिळतात. त्यात असेल वहागावकरांचं निशाण असेल, सरदार असेल, असे अनेक बैल आहेत. आणि इथली नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के वासरं म्हणजे अगदी शंभर टक्के म्हटलं तरी चालेल, ही शर्यतीसाठी बेस्टच असतात. आज माझ्यासोबत आहेत कोकणातले एक नामवंत गाडा मालक प्रवीण शेठ आणि त्यांचे बंधू. आणि आम्ही आज आलो आहे सलगरमध्ये. आम्हाला वाटलं होतं की सलगरमध्ये आम्हाला एक वाड्यामध्ये किंवा एखाद्या दावणीला वासरं पाहायला मिळतील, आणि जे आम्हाला इथे दाखवणार होते इथलेच एक ओळखीचे आमचे मित्र आहेत, ते आम्हाला घेऊन आले एका <laughs> जंगलामध्ये, म्हणजे रानामध्ये म्हणतात, शेतामध्ये. आणि पूर्ण जो हा तुम्ही कळप बघताय, हा कळप आहे गायींचा, आणि ह्यांच्यासोबतच वासरं असतात. ही वासरं एवढी कणखर का असतात किंवा इतकी चपळ का असतात? कारण ह्या गायी, इथल्या गायी ह्या नेहमीच अशा डोंगरात फिरत असतात आणि बाळ त्यांना झालेलं वासरू देखील लहानपणापासून त्यांच्याबरोबरच असतं. म्हणजे उन्हाचं म्हणा किंवा त्यांच्यात जो क स्ट्रॉंग कठीणपणा किंवा चपळाई, असं सगळं जे काय ठासून मिळ त्यांच्यात आईकडूनच लहानपणापासून त्यांच्यात आपल्याला दिसतं. असे आम्ही अनेक ग्रुप बघत बघत गेलो. त्यानंतर काही वासरं खूप छान होती आणि किमती पण त्यांच्या खूप होत्या. किमती म्हणजे मला विश्वासच नव्हता बसत की एवढ्या किमतीची वासरं खरंच असा न शिकवलेली कोरी वासरं, पण तेवढी किंमत आहे, कारण तसा रिझल्ट देखील आहे. तर आम्हाला तिथले एक मालक पण खूप छान भेटले. त्याच्यात आम्ही काही काही वासरं सिलेक्ट देखील केले आणि नक्कीच लवकर खरेदी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सलगरची वासरं घ्यायचे विशेष म्हणजे यांच्याकडून आहे ना, खूप उन्हात फिरत असल्यामुळं किंवा आईकडून आईबरोबर जंगलात फिरत असल्यामुळं कणखरपणा म्हणा किंवा बुजार चपळपणा जो शर्यतीला आवश्यक आहे, हा सगळा अगदी त्यांच्यात ठासून भरलेला असतो. आणि असं फिरत फिरत आम्ही अख्खा दिवस आज करणार आहे. तर आत्ता आम्ही आलो एका दुसऱ्या ठिकाणी, खूप सकाळी आलो आहे आणि अजून फिरतो आहे. आणि तुम्ही जर बघितलं ना तर एखाद्या कळप जरा अनोळखा माणूस त्या कळपात जाऊच शकत नाही, कारण गायी इतक्या ॲग्रेसिव्ह असतात की असं वाटतं कोणतरी दुश्मन आला. अशा सगळ्या एका ग्रुपनी थांबलेल्या असतात बघत. वासरांना तर हातच लावू शकत नाही मालक नसेल तर. आणि ते मालक देखील ठराविक ठिकाणाहून म्हणजे त्यांना इशारा करून ती वासरं थोडीशी बाजूला करतात, म्हणजे आपल्याला बघता येईल, पण एवढी नीट बघता येत नाही, त्यातच आपल्याला पार्क करावी लागते. तुम्ही जर समोर बघितलं तर हा देखील एक कळप आहे. आणि आता चाललं आहे बघायचं, त्याच्यात खूप छान छान वासरं आहेत, त्यात खिल्लार पण आहेत.
त्यांच्या पण किमती खूप आहेत आणि सलगर खिल्लार त्यांच्या पण किमती खूप आहेत. आणि सगळे आम्ही बघतोय आणि <laughs> सगळ्या गायी पण आमच्याकडे बघतायत, जसं काय काय वेगळंच काहीतरी गोष्टी करतायत. एक झलक बघूया आपण आणि ही आहे सलगर बैलाची झलक, जी किती ॲक्टिव्ह आहे आणि चपळ आहे. असे अनेक आम्ही सलगर गायींचे कळप पाहत होतो आणि कळप पाहत पाहत ह्या कळपातून त्या असं शेतातून मधेमधून चालत जायला लागत होतं. सूर्य पण अगदी डोक्यावर आला होता आणि तितकंच टेम्परेचर पण होतं आणि अशा उन्हातूनच आम्ही सगळे वासरं शोधण्याचं काम चालू होतं. आता समोर पण एक खिल्लार गायींचा, एक आपल्या सलगर गायींचा कळप आहे, तिथे पण आता जाऊन पाहूया त्यातील क काय काय चांगले वासरं आहेत असं म्हटलं आहे, बघूया आता जाऊन. आणि ह्या टेम्परेचरला अशी जर छोटी छोटी वासरं राहत असतील तर ही नक्कीच कणखर होणार. अजूनपर्यंत ऐकूनच होतो की सलगरी खोंड खूप ॲग्रेसिव्ह आणि खूप चपळ असतात. आज ते देखील अनुभवलं, म्हणजे इतक्या जवळून त्यांना पाहिलं आणि त्यांचा जो काय म्हटलं जातं सलगर असं गरम रक्ताचे असतात, च चपळ असतात आणि ते आज अशक्य तेवढं मी डोळ्यानं पाहिलं. त्यामुळं खूप आजचा दिवस खूप छान गेला. जशी ही पवनचक्कीची पाती फिरतायत तसा हा दिवस देखील आज फिरत फिरत मावळ तिकडे आला आणि खूप सुंदर आज प्रवास झाला, नवीन अनुभव आम्हाला मिळाला. आणि तुम्हाला देखील अशीच सलगर आणि शर्यतीची जर खोंड घ्यायची असतील तर एकदा नक्की व्हिजिट करा सलगरमध्ये. तिथे तुम्हाला खूप सुंदर सुंदर आणि भारी म्हणजे एकदम चांगल्या दर्जाची वासरं तुम्हाला नक्कीच मिळतील. सो thank you. आणि आता ल लवकरच एका नवीन खरेदी होईल आणि आपल्याला ती पण पाहायला मिळेल. सलगरी एक चांगलं खोंड आवडलं आहे आणि त्याचा व्यवहार चालू आहे, तर आपल्याला नक्कीच ही खरेदी पाहायला मिळेल. So thank you.